सोन्याबद्दल सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आता समोर आली आहे. सोन्याच्या बाबतीत मोदी सरकारचा मोठा निर्णय जाहीर. अमेरिकेने लादलेल्या टेरिफचे उत्तर देत मोदींनी सोन्याच्या बाबतीत घेतला सर्वात मोठा निर्णय. त्यामुळे आता दोन हजार सव्वीसमध्ये सोन्याचे भाव नेमके काय असणार याची महत्त्वपूर्ण अपडेट आली आहे. एक नवीन भाव जाहीर झालाय. जर तुमच्या घरामध्ये लग्नकार्य असेल, तुम्हाला सोनं खरेदी करायचं असेल किंवा इन्व्हेस्टमेंट म्हणून तुम्हाला सोनं खरेदी करून ठेवायचं असेल, जर तुम्ही सोन्याच्या किमती कमी होण्याची वाट पाहत असाल तर तुमच्यासाठी ही बातमी अतिशय महत्त्वाची असणार आहे. कारण की आता दोन हजार सव्वीसमध्ये सोन्याचा भाव नेमका काय असणार, किती रुपयांना दहा ग्रॅम सोनं आता मिळणार आहे याचा भाव आत्ताच आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जाहीर केला आहे. त्यामुळे सामान्य नागरिकांसाठी सर्वात मोठी खुशखबर असणार आहे. मोदींनी असा निर्णय घेऊन टाकलाय की आता सराफा बाजारामध्ये अगदी खळबळ उडाली आहे. त्यामुळे आता नव्या वर्षामध्ये म्हणजे दोन हजार सव्वीसमध्ये किती रुपयांना दहा ग्रॅम सोनं मिळणार, सोन्याच्या किमती घटतील की वाढतील, तसेच सोन्याच्या बाबतीमध्ये तीन नव्या भविष्यवाण्या सुद्धा जाहीर झाल्यात. तर त्यामध्ये काय सांगण्यात आलंय, दोन हजार सव्वीसमध्ये तुम्हाला सोनं घ्यायचंय की विकायचंय, नेमका भाव किती असणार याबद्दल खूप मोठी आणि महत्त्वाची अपडेट स्वतः देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी लाईव्ह मंत्रिमंडळ बैठकीमध्ये दिली आहे. त्यामुळे सविस्तर अपडेट आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत पाहत राहा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करत चला. आणि जे लोक पहिल्यांदाच आपल्या चॅनलवर आले असतील, नवीन आले असतील तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून सोन्याच्या बाबतीतल्या सर्व महत्त्वाच्या अपडेट्स तुम्हाला पाहायला मिळत राहतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात व जाणून घेऊयात सविस्तर माहिती. मित्रांनो, आकाशाला भिडलेल्या सोन्याच्या किमती नियंत्रणात आणण्यासाठी केंद्र सरकारने एक महत्त्वाचा निर्णय घेतलाय आणि ज्यामुळे सोने चांदीच्या बाजारामध्ये आज भूकंप झालाय. मागील पंधरा दिवसापासून सोन्याच्या दरामध्ये हळूहळू वाढ देखील पाहायला मिळत होती, पण आज असं काय झालंय की ज्यामुळे ग्राहकांची अक्षरशः गर्दी झाली आहे. मार्केट उघडायच्या अगोदरच लोकांच्या रांगा लागल्यात. तर सोने चांदीच्या बाजारामध्ये अक्षरशः भूकंप झालाय. ज्या लोकांना लग्नासाठी सोनं खरेदी करायचं आहे त्यांच्यासाठी सरकारने असा कोणता निर्णय घेतलाय की ज्यामुळे लोक आजच सोनं खरेदी करणार आहेत. आजचा ताजा भाव नेमका काय आहे, आजचा अठरा कॅरेट, बावीस कॅरेट, चोवीस कॅरेटचा सोन्याचा भाव काय आहे, चांदी आज किती रुपये किलोने विकली जात आहे, का लोक आज गर्दी करत आहेत, अचानक इतका बदल कसा काय झालाय, नेमकं किती रुपयांनी सोन्याचे दर खाली झाले आहेत, सर्वसामान्य व्यक्तीला परवडेल इतका सोन्याचा भाव झाला आहे का, पाच वर्षामधली ही सगळ्यात मोठी उलथापालथ आहे असं म्हटलं जातंय. ज्यांनी काल परवा सोनं खरेदी केलं होतं ते लोक आज रडत बसले आहेत आणि ज्यांना खरेदी करायचे ते लोक मात्र खुश झाले आहेत. मग असं किती रुपयांनी भाव बदललाय, काय सोने चांदीविषयी आंतरराष्ट्रीय बाजारातून बातमी आली आहे, सरकारने काय निर्णय घेतलाय, ही सोने खरेदीची योग्य वेळ आहे का, आजचा भाव आपल्याला परवडणारा आहे का? व्हिडिओमध्ये आपण सोने चांदीच्या बाबतीत आलेल्या तीन अतिशय धक्कादायक बातम्या पाहणार आहोत.
ज्यामुळे तुम्हाला सोनं खरेदी करायचंय की थांबायचं याचा निर्णय लगेच घेता येईल. भविष्यामध्ये सोनं खरेदी करण्याची ही संधी आहे का? सरकारने कसा निर्णय घेतलाय? आजचे सोन्याचे भाव काय आहेत? भविष्यामध्ये सोन्याचा चढ उतार कसा राहील? याची अतिशय सखोल माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. पहा, जर तुम्हाला सोने चांदीमध्ये फायदा मिळवायचा असेल तर तुम्ही हा व्हिडिओ नक्की पहा. सोन्या चांदीच्या भावामध्ये अचानक जो काय बदल झालाय त्याच्या मागचं एक महत्त्वाचं कारण होती एक बातमी. एक अशी बातमी की जिने सोने चांदीच्या दरामध्ये लक्षणीय घट घडून आणली. आंतरराष्ट्रीय स्तरावर एक मंदीचं वातावरण निर्माण झालं. यामुळे अमेरिकन डॉलर मजबूतीकरण झालं होतं आणि ज्यामुळे भारतीय बाजारपेठेमध्ये सोन्याच्या भावामध्ये एक वेगळीच हालचाल सुद्धा पाहायला मिळाली आहे. सध्याची जी सोने चांदीची घसरण आहे तर ही सर्वात मोठी घसरण मानली जात आहे. पाच वर्षातील सर्वात मोठी घसरणीची ही आनंदाची बातमी आहे. मागील आठवड्यामध्ये सोन्याने ऐतिहासिक उच्चांक गाठला होता. आंतरराष्ट्रीय बाजारपेठांमध्ये आलेल्या मंदीचा हा परिणाम म्हणून तो उच्चांक आता खाली आलाय. आता जर आपण पाहायला गेलं की सोनं आता खरेदी करायचंय की थांबायचंय, आता हे कसं समजणार, तर आपल्याला या ठिकाणी इतिहासाकडे जावं लागेल. सोन्याची आजची माती झाली आहे तर ती पहिल्यांदा झाली आहे का, तर नाही. सोन्याच्या दरामध्ये सध्या जे काही बदल झालेला दिसत आहे ते केवळ आजचे नसून तर याची मुळे या ठिकाणी भूतकाळामध्ये आहेत. आता तुम्हाला सोनं घ्यायचं की नाही हे समजून घेण्यासाठी आपल्याला इतिहासाकडे पाहावं लागेल. एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये अशाच प्रकारची परिस्थिती निर्माण झाली होती. त्यावेळी सोन्याचे भाव असेच वाढले आणि उच्च पातळीवर पोहोचले होते. पण हा चढाव केवळ दोन महिने टिकला आणि त्यानंतर सोन्याचे भाव पुन्हा जमिनीवर आले. आजही तसंच होताना दिसतंय. सध्या वाढत्या जागतिक तणावामुळे सोन्याला सुरक्षित गुंतवणूक म्हणून खरेदी केलं जातंय. पण यासोबतच काही मोठे गुंतवणूकदार म्हणजेच मुठभर लोक सोन्याच्या मोठ्या प्रमाणामध्ये विक्री करून कृत्रिमरित्या दर वाढवत आहेत आणि नफा कमवत आहेत. सोन्याच्या दरातील घसरणीसोबतच चांदीच्या मूल्यातही मोठी घट झाली आहे. चांदीच्या दरात अनेक टक्क्यांनी घसरण झाली असून चांदी सुद्धा स्वस्त झाली आहे. यामुळे नागरिकांसाठी आणखी एक अतिशय आनंदाची बातमी आहे. दिवाळीच्या वेळी सर्वसामान्यांच्या आवाक्याबाहेर गेलेले सोने चांदीचे दर आता परवडणारे झाले असून यामुळे नागरिकांची हजारो रुपयांची बचत या ठिकाणी होणार आहे. आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमधील मंदी आणि त्याच्या देशांतर्गत बाजारावर होणारा परिणाम यामुळे सोन्याच्या दरामध्ये मोठी घट झाली आहे. दोन दिवसापूर्वी सोन्याचे दर जागतिक बाजारामध्ये तीन टक्क्यांनी घसरले होते, पण त्यामध्ये आज आणखी सहा टक्क्यांनी घट झाली आहे. त्यामुळे ही घसरण पाच वर्षातील सर्वात मोठी म्हणून नोंदवली गेली आहे.
मागील नरक चतुर्दशीला सोनं एकतीस हजार तोळ्यांनी विकलं होतं, परंतु आता नागरिकांच्या खिशाला परवडणारा दर जाहीर करण्यात आलाय. आंतरराष्ट्रीय बाजारातील या बदलांमुळे हजारो रुपयांची बचत होत आहे, जी पाच वर्षातील सर्वात मोठी घसरण आहे. या घसरणीचा फायदा घेण्यासाठी तुम्हाला अठरा कॅरेट, बावीस कॅरेट आणि चोवीस कॅरेट कोणत्या सोन्यामध्ये आता तुम्हाला गुंतवणूक करावी लागणार आहे, आजचा ताजा भाव नेमका काय असणार आहे, आता अतिशय महत्त्वाची माहिती आपण या ठिकाणी पाहतोय. सोन्याचा ऐतिहासिक उच्चांक गाठलेला होता. दिवाळीच्या काळामध्ये नागरिकांना मोठ्या प्रमाणात सोनं खरेदी करायचं होतं, पण दर वाढल्यामुळे सर्वसामान्यांची अडचण झाली. दिवाळीनंतर चार दिवसातच सोनं तेवीस हजार रुपये तोळा झालं, तर चांदी बावन्न हजार रुपये किलोपर्यंत घसरली. त्यानंतर पुन्हा काही दिवसामध्ये उच्चांक गाठलेले हे दर आता चार ते पाच दिवसामध्ये हजारो रुपयांनी कमी होऊ लागले आहेत. छत्रपती संभाजीनगर, जळगाव तसेच मुंबई आणि पुणे येथील सराफा बाजारामध्ये सोने चांदीच्या दरामध्ये मोठा चढ उतार दिसून येत आहे. या पार्श्वभूमीवर शासनाने सर्वात मोठा निर्णय घेतला आहे, ज्यामुळे सोने चांदीच्या दरात मोठी उलाढाल सुरू झाली आणि अखेरीस दर हजारो रुपयांनी स्वस्त झालेले आहेत. यामुळे नागरिकांची बचत मोठ्या प्रमाणामध्ये होणार आहे. पण आजचे ताजे दर नेमके काय आहेत, जेणेकरून तुम्हाला खरेदीचा अंतिम निर्णय घेता येईल, ते आपण या ठिकाणी पाहून घेऊयात. मित्रांनो, आजचे ताजे भाव पाहण्यापूर्वी वीस सेकंदामध्ये हे दर का वाढले होते याचं कारण जाणून घेऊयात, कारण ते समजल्यास दर कधी वाढतील आणि कधी कमी होतील याचा अंदाज तुम्हाला एका क्षणामध्ये येणार आहे आणि तुम्ही सोने चांदीचे तज्ज्ञ होऊन जाणार आहात आणि तुम्हाला सोने चांदी घेण्यासाठी कोणाचीही गरज सुद्धा वाटणार नाही. तुम्ही स्वतःचा निर्णय स्वतःच घेऊ शकणार आहात आणि तुमच्या फायद्याचा देखील होणार आहे. सोन्याचे दर केव्हाही वाढू शकतात. जेव्हा आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये बदल घडतात तसेच सोन्याच्या भावामध्ये चढ उतार होत असतात. यामागचं मुख्य कारण आहे पुरवठा आणि मागणी. मागणी वाढल्यास जेव्हा आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोन्याची मागणी वाढते आणि पुरवठा कमी होतो तेव्हा दर वाढतात. मागणी कमी झाल्यास या उलट डॉलरचं मजबूतीकरण किंवा इतर सुरक्षित चलनामध्ये गुंतवणूक वाढल्यास सोन्याची मागणी कमी होते आणि दर घसरतात. आज बाजारामध्ये जी काही घसरण झाली आहे त्याला आंतरराष्ट्रीय स्तरावरील याच बदलांमुळे दुप्पट घट झाली आहे. सोनं स्वस्त झालंय, पण सोन्याचा हा फुगा कधी फुटणार आणि दर खाली येणार का? तर लक्षात घ्या, आजकाल सोन्याचे दर वाढायला आणखी एक घटक कारणीभूत ठरतो, तो म्हणजे सोन्याचा बुडबुडा म्हणजेच गोल्ड बबल. काही मुठभर मोठे व्यापारी सोन्याचे दर कृत्रिमरित्या वाढवण्याचं काम करतात. त्यांचा अंदाज काय असतो, समजा वीस पंचवीस हजार रुपयांनी सोनं वाढवायचं आहे म्हणजे ते मोठ्या प्रमाणामध्ये विकत घेतात आणि दर वाढल्याच्या नंतर ते विकून नफा प्रॉफिट बुक कमवतात. ते लोक करोडो किलो सोनं विकत घेतात आणि मग आपल्यासारख्या सामान्य लोकांनी या उच्च भावामध्ये खरेदी केल्यावर ते नफा कमवून बाजारातून बाहेर पडतात. एकोणीसशे ब्याऐंशी मध्ये असाच एक मोठा बुडबुडा तयार झाला होता, जो केवळ दोन महिने टिकला. सोन्यामध्ये झालेली ही घसरण नागरिकांसाठी गुंतवणूक करण्याची मोठी संधी आहे.
आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये झालेल्या मोठ्या उलथापालथीमुळे सर्वसामान्यांना सोनं खरेदी करणं सोपं झालंय. महाराष्ट्रातील सराफा बाजारामध्ये नागरिकांची गर्दी वाढताना दिसत आहे. सोन्याचे दर आता सामान्य लोकांना परवडण्याइतके झाले आहेत. त्यामुळे जेव्हा सोन्याचे दर कमी झाले आहेत तेव्हा नागरिकांनी सोनं खरेदी करावं असा सल्ला तज्ज्ञांकडून दिला जात आहे. ही घसरण नागरिकांच्या चेहऱ्यावर अतिशय आनंद घेऊन आली आहे. परंतु यामुळे त्याचा मोठा आर्थिक फायदाही होणार आहे. लक्षात ठेवा, हे दर कधीही वाढू शकतात. अखेर सोन्याचे दर हजारो रुपयांनी घसरले असून नागरिकांची मोठी बचत आता होणार आहे. तुम्हाला काय वाटतं, या घसरणीमुळे तुमच्या कुटुंबाची किती बचत होईल? शासनाने घेतलेला हा निर्णय योग्य आहे का? पुढे नक्की काय होणार? आजचे सोन्याचे भाव काय आहेत आणि पुढील काळामध्ये किती राहतील? आजचे ताजे सोन्याचे भाव नेमके काय आहेत? तर पहा, अठरा कॅरेटपासून आपण सुरुवात करतोय. अठरा कॅरेटचं एक ग्रॅम सोन्याची जी काही किंमत आहे तर ती आहे नऊ हजार पाचशे अठ्ठेचाळीस रुपये. ती जर आपण दहा ग्रॅम जर अठरा कॅरेट सोन्याचा दर घ्यायला गेलो तर तीच किंमत बसेल पंच्याण्णव हजार चारशे ऐंशी रुपयामध्ये. आता जर बावीस कॅरेट सोन्याचा भाव जर आपण पाहायला गेलो तर एका ग्रॅमसाठी आहे तेरा हजार तीनशे चाळीस रुपये, तर दहा ग्रॅम सोन्यासाठी एक लाख तीनशे चाळीस रुपये. आता चोवीस कॅरेट सोन्याचा दर भाव आपण पाहायला गेलं तर एक ग्रॅमसाठी बारा हजार पाचशे रुपये, तर दहा ग्रॅम म्हणजेच एका तोळासाठी एक लाख पंचवीस हजार रुपये तुम्हाला मोजावे लागणार. तर चांदीचा जो काय भाव आहे तर तो आज आपण पाहिला तर तो आहे एकशे चोपन्न पॉईंट पन्नास पैसे हा प्रति एक ग्रॅम आहे. म्हणजेच एका किलोला चांदी ही एक लाख चोपन्न हजार पाचशे रुपये आहे. आता आज मार्केट उघडता सोने चांदीच्या बाजाराने एका प्रकारची वेगळीच हालचाल दाखवली आहे. तर तुमच्या या हालचालीवर मत काय आहे? तुम्ही खरेदी करणार आहात की विकणार आहात? नक्की कमेंट करून कळवा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.